शुभरात्री, रामकृष्ण हरी. झाला का चहा पाणी सर्वांचा? माझा पण झाला, आता सगळ्यांचा झालाच असेल. भरपूर 7, 7:15 वाजले, चहा पाणी झालाच असेल सगळ्यांचा. आज काही एक पण व्हिडिओ टाकला नाही, व्हिडिओ टाकायलाच वेळ नाही भेटला. आज जरा थोडं मसाले करत होते, मसाले भाजत होते, निवडून निसून पुसून सगळं काही व्यवस्थित करून भाजून बुजून ठेवला मसाला. तर म्हटलं आता एक व्हिडिओ टाकावा मस्तपैकी. तर काही मुलांना पण शाळेला सुट्ट्या लागल्या आता, नातांना लय त्रास द्या त्या घरी, नातूस घरी असले का. आज दिवसभर आरं आरं होतं सुट्ट्या लागल्या तर. तर मस्तपैकी आता सगळ्याच मुलांना सुट्ट्या लागल्या. सगळ्याच मुलांच्या अभ्यासाची काळजी घ्या सगळेजणं. घरी राहिले का पोरं नुसतं फिरायचं कामं करते, अभ्यास काही करते नाही मुलं बरं का. आणि मुलांना शेवटी आपण आपण किती पण सांगितलं ना तर मुलांना जे करायचं तेच करता मुलं अभ्यासाच्या बाबतीमध्ये. आपण गागून वडून काही उपयोग नसतो. आणि लय गागल्या गुगल्या तर बी काही मजा नसते. त्यांच्या मनाने आनंदाने केलं अभ्यास तर बरं वाटतं. ते ज्याला शिकायचं ते बरोबर शिकतं शाळा पण. ते मेंढपाळाची गंमत म्हणजे मेंढपाळाचं बघा तुम्ही, तो मुलगा किती मोठा अधिकारी झाला. ते मेंढपाळांजवळ काय असतं सांगा मला? त्यांच्याजवळ काय लाईट असतो का? काही मुलांना काही शिक्षण देण्यासारखं आईवडिलांजवळ शिक्षण राहतं? काहीच राहत नाही त्यांच्याजवळ. तरी त्या मुलाला शिकायचं होतं, तो बरोबर शिकला. तो <clears throat> सातवीपर्यंत किंवा आठवीपर्यंत तर त्या मेंढपाळांच्या मुलांना तर काही ज्ञान नाही राहत. त्यांना नुसतं त्या शाळेत जायचं, घरी यायचं आणि मेंढ्यां बकऱ्यांमागं फिरायचं, एवढंच ज्ञान राहतं त्यांना. पण त्या मुलांनी इतकी जिद्द धरली का तो मग त्याची मुलाखत घेताना ऐकलं मी ती यूट्यूबवर. त्यांनी एवढी जिद्द धरली का त्यांनी म्हणजे पूर्ण शिक्षण करून दाखवलं सगळं. आईवडिलांना काही त्रास न देताना त्यांनी शिक्षण करून दाखवलं. का त्याच्या त्याच्या हिमतीवर पायावर आईवडिलांनी जेवढं दिलं असेल तेवढ्यातच खुश. तो स्वतः सांगतो आहे, आईवडिलांना मी काहीच त्रास नाही दिला, सगळं काही माझ्या हिमतीवर केलं. आणि काही भावानी त्याला मदत केली, मोठ्या भावानी केली. आईवडील त्याचे खूप गरीब होते. त्याची गरीब परिस्थिती सांगितली त्यांनी तर अक्षरशः रडायला येतं. तर म्हणजे त्याची ज्यावेळेस तो त्याचं सिलेक्शन झालं त्यावेळेस त्याची मिरवणूक काढली गावात. तर बहीण भावाची जेव्हा गाठ पडली तर इतके रडले ते बहीण भाऊ, इतके रडले दोघं मिठी मारून. तर इतकं म्हणजे अक्षरशः रडायला आलं होतं, मलासुद्धा रडायला आलं होतं बघा ते दोघं बहीण भावांचं पाहून. तर अशी जिद्द पण पाहिजे मुलांमध्ये.
आणि अशी जिद्द पण अन एवढं करून म्हणजे ज्या मुलांनी त्या गरिबीतून दिवस काढून शिक्षण केलं ना, तोच मुलगा आईबापाला सांभाळेल पुढं. का का त्याला जाणीव राहील आपल्या आईबापाजवळ काहीही नव्हतं. आपल्या आईबापाने आपल्याला कसं कवत नाही थोडंफार इकडं लोकांची मजुरी करून म्हणा, बकऱ्या वळून म्हणा, काहीतरी करून आपल्याला शिक्षण दिलं, आपल्याला शिकवलं, एवढं मोठं केलं किंवा आपण काही आपल्या पायावर उभं राहून, हिमतीवर उभं राहून केलं. त्याला नक्कीच जाणीव राहील त्याच्या आईबापाची. जसे हे आपले दुसरे मुलं राहत्याने शिकलेले, हे मोठ्याल्या घरचे कार्टे, ते त्या कार्ट्यांना काही मायादया नाही राहत बरं का. त्यांना मायादया काही नाही राहत त्या कार्ट्यांना. ते आईबापाला एकाच शब्दात असं बोलून जाते ना, ते आईबापाला खूप वाटतं बरं का, आमचा मुलगा लय हुशार आहे, आमचा मुलगा लय शाळेत शिकला, आमचा मुलगा लय आज्ञा, आमच्या आज्ञाकारक आहे, आमचा मुलगा लय असा आहे तसा आहे. त्या आईबापाला लय कौतुक वाटतं बरं का. ते ते लय कौतुकाने म्हणजे इतकं इतकं काही गर्वाने राहते ना ते त्यांचे आईबाप. पण ज्या वेळेस मुलगा जेव्हा तो एकाच शब्दात गार करतो ना, त्यावेळेस पूर्ण अशी जळून जाती, पूर्ण जळून जाती, एकाच शब्दात गार करतो तो. तसा हा मेंढपाळाचा जो मुलगा आहे ना, तो इतका शाळा शिकला ना, तर तो कधीच आईबापाला उलटून बोलू शकत नाही, कधीच नाही. का का त्याला जाणीव आहे आपल्या आईबापाने काय दिवस काढले आणि आपल्या आईबापाने कसे दिवस काढले, कसं शिकवलं आपल्याला. रानावानामध्ये आपल्याला लाईट नाही, दिवा नाही, बत्ती नाही, काही नाही, आपण कसा अभ्यास केला, त्या अभ्यासाची त्याला जाणीव राहील आणि त्याला त्या आईबापाची जाणीव राहील आणि त्याला पब्लिकची सुद्धा जाणीव राहील. तसे तुम्ही बघा, हे मोठ्या घरचे कार्टे जे असते ना शिकलेले पैशावाल्यांचे, मोठ्या घरचे नाही म्हणायचे ते, ते पण आपल्यासारखे माणसाचे, ते काय पैसे सोनं खाऊन पैसे नाही हाकती किंवा पैसे खाऊन सोनं नाही हाकती ते, पण ते लय स्वतःला काहीतरी गर्विष्ठ समजते हो, लय गर्विष्ठ समजत्यात. अहो वकील झाला आमचा मुलगा, आमचा मुलगा इंजिनियर झाला, आमचा मुलगा असा झाला, आमचा मुलगा तसा झाला, खूप स्वतःला काहीतरी समजते हो ते. तर बघा ते खूप त्यांना गर्व असतो, खूप गर्व असतो बरं का. आणि पण आहे ना, जो वकील राहतो ना, वकील म्हणा, काही एखादा मोठा अधिकारी म्हणा, शिक्षक म्हणा, काही इंजिनियर म्हणा, काही त्याच्यातला काही एवढा माझा अभ्यास नाही झालेला, मी खूप अडाणी आहे, तर ते पुढचं काही मी बोलूच शकत नाही. त्यांचे काय काय हे राहते त्यांच्या शिक्षण काय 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 म्हणते, डिग्र्या काय काय राहत्या ते मी काय सांगू शकत नाही बरं का. आनंदाची गोष्ट आहे त्यांच्या डिग्र्या झालेल्या आहे, त्यांच्यासाठी आपली माझ्यातर्फे तर खूप आनंद आहे मला. पण त्यांचे जे आईवडील असताना, माझा मुलगा वकील झाला, माझा मुलगा डॉक्टर झाला, माझा मुलगा शिक्षक झाला, माझा मुलगा खूप मोठे अधिकारी आहे, इकडं शिकायला गेला, तिकडं शिकायला गेला, अहो इतकं काही त्यांचं कौतिक, फक्त त्यांचं कौतिक पाहायचं आपण. पण असं आहे ना, आजकाल जो मुलगा डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, काय झाला तो त्याच्या नशिबाने झाला तो.
पण ज्या वेळेस ज्या आईवडिलांना जेवढं कौतुक झालेलं असतं ना, का माझा मुलगा हे शिकला, माझा मुलगा ते शिकला, पण ज्या वेळेस ते आईवडील जेव्हा ते म्हातारे होते ना, त्यावेळेस ते ना अशी बेडरूममध्ये कोंडून ठेवेल राहत्या हो. हे शिकलेल्या लोकांनी बेडरूममध्ये कोंडून ठेवत्या. आमचे जोडीदार येणार आहे, आमचे पाहुणे येणार आहे, आमचे नातेवाईक येणार आहे, आमचे सोयरीदारी येणार आहे. तर त्या आईवडिलांना म्हातारे झाल्यावर बेडरूममध्ये कोंडून ठेवत्या. तसा हा मेंढपाळाचा जो मुलगा आहे ना, तो इतका मोठा अधिकारी झाला ना, तो आता बाहेर राहील बरं का, कुठंतरी त्याला बिचाऱ्याला नोकरी भेटून जाईल, तो कुठंतरी बाहेर राहील. तर तो इतका आनंदाने आईवडिलांना भेटायला घरी येईल ना गावावर, इतका आनंदात येईल ना तो. 2 महिन्यांनी येऊ, 4 महिन्यांनी येऊ, 6 महिन्यांनी येऊ किंवा 12 महिन्यांनी येऊ, पण तो काय म्हणाल, नाही आईवडिलांक जायला पाहिजे, आपले आईवडील गावावर राहत्या. तो इतका आनंदाने येईल. मग त्याच्याकडं सारे गावातले लोक पाहतील, हा मुलगा आला बरं का, एवढ्या बॅगा भरून आणल्या आईबापासाठी, किंवा बहिणीला भेटण्यासाठी आला, बहिणीसाठी एवढ्या बॅगा भरून आणल्या, किती भारी राहतो पहा, मेंढपाळाचा मुलगा होता, हा मेंढ्या वळायचा, लहानपणी असा होता तसा होता. त्याचं इतकं कौतुक केलं जाईल ना त्या गावामध्ये पाहिल्यानंतर, तर त्याला काही अंतच नाही राहणार. तसं हे जे शिकलेले राहते ना डॉक्टर वकील हे, तर हे ना आईबापाला कोंडून ठेवते हो, घरामध्ये कोंडून ठेवते, काय उपयोग नाही. त्याला सेपरेट बेडरूम घेतलेलं राहतं आणि त्याच्यामध्ये कोंडून ठेवत्या, त्याच्यात हागा मुता तुम्ही तिकडं काही करा, मोलकरीण येते आणि त्यांना धुवून जाते. म्हणून हे घरचे काही धुवायला जाती नाही, कारण मी स्वतः खूप ठिकाणी पाहिलेलं आहे असं आहे. मोलकरीण येते आणि धुवून जाते त्यांना, म्हणून काही येते नाही धुवायला बरं का, नाही येते धुवायला हे. फक्त त्यांच्या आईबापाला खूप गर्व राहतो, आमचा मुलगा इंजिनियर झाला, आमचा मुलगा डॉक्टर झाला, आमचा मुलगा खूप मोठा अधिकारी झाला, आमचा मुलगा बँगलोरला आहे, आमचा मुलगा जपानला आहे. काय काय ते गावांचे नावं आपल्याला ते काही सांगू शकत नाही. तर असं काही आहे बरं का. पण माझं तर खरंच मग सांगणं आहे की असे गरीब मुलांनी शिकावा, हे <clears throat> खूप खूप काही गरीब मुलांनी शिकावा आणि पुढं जावा आणि आईबापाचा व्यवस्थित सांभाळ करावा खूप काही. पण जे शिकलेले ते आईबापाला काही सांभाळणार नाही याची गॅरंटी मला आहे, कारण मी भरपूर ठिकाणी पाहिलं आहे. माझ्या शेजारी इतकी पैशावाली आजी राहत होती, इतकी पैशावाली आजी राहत होती. तिच्या तीन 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 मजली 3 बिल्डिंगा होत्या गावामध्ये, तीन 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 मजली 3 बिल्डिंगा होत्या गावात. तर तिच्या मुलांनी ती म्हातारी झाल्यानंतर माझ्या शेजारी एक छोटंसं कौलाचं रूम होतं, मी भाड्यानेच राहत होती तिथं. त्या रूममध्ये त्या म्हातारीला आणून टाकलं आणि एक आजी होती, त्या आजीला सांगितलं का हिला दररोज आंघोळ घालायची आणि जेव घालायचं फक्त, बाकी काय नाही, काही नाही हो. ती आजी यायची, आंघोळ घालायची तिला, दुसऱ्या दिवशी सकाळीच आंघोळ घालायला यायची. तोपर्यंत ती आजी इतकं घाण करून ठेवायची, इतकं घाण करून ठेवायची, तिला कोणी पाहायला येत नव्हतं.
खूप प्रॉपर्टी होती तिच्याजवळ, खूप प्रॉपर्टी, खूप मोठी व्यापारी होती ती आजी. पैशात लोळत होती ती आजी नुसती. पण ती म्हातारी झाल्यावर भाड्याच्या घरात आणून टाकली होती. ती शेवटी मेल्यावरच उचलून नेली त्यांनी तिथून. तर या पैशाचा गर्व कधी करू नये माणसाने, कधीही पैशाचा गर्व करू नये हो. पैसा काही कामं येत नाही, माणुसकी कामं येते. तुम्ही माणुसकी पाळा, माणुसकी का हे करा. ताणल्याची ताण भागा, भुकेल्याची भूक भागा. काही येणार नाही संग. अहो काहीच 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 संग येत नाही. कोणी आपल्या घरी आलं त्याच्या संग प्रेमाने बोला. त्याला तुम्ही चहा नका पाजू, त्याला पाणी का नाही पाजती पाजा. हो, आता एक एक असं निघालं आहे ना, ते असं काढलं आहे ना, काय म्हणते ते दूरध्वनी काय, मला ते येत नाही बरं का, ते त्याचंवालं ते मोबाईलचं असं निघालं आहे ना. अहो घरात राहते हो, पण पाहुण्यांनी जर विचारलं ना का हो कुठे आहे, त्यांना वाटतं हे पाहुणे आपल्या घरी येत्या का काय नाही, ते लगेच सांगते अहो मी अमक्या अमक्या गावाला गेली, मी तमक्या तमक्या गावाला गेली, अहो मी कालच आली, अहो मला 8 दिवस झाले येऊन, अहो मी घरीच नाही. अहो तुम्ही घरातच राहत्या, कशासाठी खोटं बोलता हो एवढं तुम्ही, कशासाठी खोटं बोलता? पाहुण्यांना काय वेळ आहे का तुमच्या घरी येऊन बसायला? नाही. पण आता लई फोनची बातच लई खरी झाली वा आता हीच, म्हणजे खोटं बोलणाऱ्याला खूप खरी बात झाली ही. खरं बोलणाऱ्याला नाही बरं का, खोटं बोलणाऱ्याला खरी बात झाली. कोणी म्हणलं का कुठे आहे हो तुम्ही, हां ते तारमार पाहून लगेच त्यांना इतकी पलटी बी मारते, इतके पुढचे राहते काय काय शिकलेले ना, त्यांना लगेच अंदाज कळतो हे का काही आले का ना जवळपास कुठंतरी, एक घरी येत्या का काय का ना, लगेच सांगत्या हो मी आत्ताच बाहेर आलो, मी आत्ताच इकडे गेलो ना, अहो मी घरीच नाही आहे ना, असे सांगते हो लोक डायरेक्ट. काही त्यांना लाजासुद्धा वाटते नाही हो. अहो कोणी कवत नाही, काहीतरी आठवण आली म्हणून बी फोन करतो, कोणी काहीतरी विचाराने फोन करतं, काहीतरी कोणाची काही बातमी सांगायची राहते, कोणाला काही खुशाली विचारायची राहते, ते बाजूलाच राहतं बरं का त्यांचं आलं, ते त्यांचं त्यांचं स्वतःचंच कौतिक सांगते, अहो आम्ही आजच तिकडे गेलो, आजच इकडं आलो, आजच इकडं नाही हो आम्ही आत्ता बाहेर आलो, 2 मिनटं झालं बाहेर आलो आम्ही. अहो काय चाटा मारत्या, काय तुमच्याजवळ आहे, अरे काही नाही तुमच्याजवळ, सगळं खाली राहणार आहे, कधी जाशाल तुम्हाला पत्ताही लागायचं नाही. आणि काही काहीचे तर असे हलवाते ना, त्यांचे मरताय मरण येत नाही त्यांना, काही येत नाही, ते असे भुईला लोळात्या, किती काही लोळा त्या भुईला, त्यांच्या अंगाला कपडे राहते नाही, एवढं लोळा त्या भुईला ते टिचरं पडोस तर. तर माणसाने आहे ना आपला जीव तोपर्यंत आनंदी राहा, आनंदात राहा, हसून खेळून राहा, सगळ्यांना मिळून मिसळून राहा, तर आपलं पुढचं जीवन सुखी झालं समजून घ्यायचं. नाही तर तुम्ही किती कमावा तुमचा काहीच उपयोग नाही, काहीच उपयोग नाही. तुम्हाला जर पाहुण्यांची ओळख नाही, रावळ्याची ओळख नाही, तुम्हाला नुसता मीपणा आहे, हा मीपणा काय कामाचा, हा पैसा काय तुम्हाला बोकंडी न्यायचा आहे? अहो ते कोरोना आला होता का त्यावेळेस, त्या कोरोनाच्या वेळेस आहे ना असे पैशावाले किती थप्पे लागले त्या पैशावाल्याच्या, त्यांना कोणी पाणी नाही पाजलं, ते असेच दिले लोटून लाटून तिकडंच डागिंग डाग देऊन टाकले त्यांना. काहीला मशीनमध्ये घातलं तर काहीला खड्ड्यामध्ये पुरलं, काही संग नाही आलं.
तर हायतवर आहे ना व्यवस्थित राहा. कोरोना याच्यासाठीच आला होता, हे माझ्या लोकांसाठी जे लय उतले मातले होते ना यांच्यासाठीच कोरोना आला होता. बघा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.